नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर: स्वातंत्र्य दिनानिमित्ताने समता अनाथ सेवा बहुद्देशीय मंडळातर्फे उत्तर नागपुरातील प्रवेश नगर येथील बहुद्देशीय मंडळाच्या मुख्य कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे शहराध्यक्ष सतिश शिरसवान, शहर महामंत्री शंकर मेश्राम, भाजप झोपडपट्टी मोर्चाचे शहर महामंत्री संजय भगत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मंचावर केवलरावजी बागडे, आकाश फक्किरे, प्रवीण चवरे, समता अनाथ सेवा बहुद्देशीय मंडळाचे अशोक बहादुरे, आकाश बहादुरे, भारत चवरे, माजी नगरसेवक बंडू तळवेकर, रोशन बहादुरे, मनीषा मेश्राम, प्रफुल थुल, राधेशाम साखरे, अमोल सहारे, रोशन मासुरकर, रविंद्र गजभिये, सीमा पंडित, किरण चवरे, एकता बहादुरे, मेघा डोंगरे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनाची माहिती उपस्थितांना अवगत केली. कार्यक्रमाचे आभार भाजप झोपडपट्टी मोर्चाचे शहर महामंत्री संजय भगत यांनी केले. या कार्यक्रमाला परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महात्मा गांधीजी की
जय.
मान्यवरांच्या फोटोचे माल्यार्पण झालेले आहे.
लगा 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 म्हणतो म्हणतो. बागडे साहेब, घ्या अगरबत्ती लावायची.
समता अनाथ सेवा आश्रम या संस्थेच्या बॅनरखाली आपण या स्वतंत्र दिनाच्या निमित्त आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व
ईटा भट्टी चौक से इधर में आ जाओ सर, अपना यशोधरा लगता ना उस तरफ।
सर्व यांच्या चरणी मी अभिवादन करतो.
वंदे, हाँ वंदेवी नगर, अपना वंदेवी नगर नहीं, यशोधरा लगता ना उधर।
आणि आपल्या सर्वांना माहीत आहे
भैया यहाँ पे
की पंधरा ऑगस्ट उन्नीसशे सैंतालीस या ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाला त्या दिवशीपासून आज आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वतंत्र दिन आज या ठिकाणी साजरा करतो आहे.
वनदेवी नगर चौक कुछ है क्या दुकान
या कार्यक्रमाला उपस्थित आमचे नगराचे झोपडपट्टी आघाडीचे महामंत्री संजयजी भगत, मोर्चाचे महामंत्री शंकर मेश्रामजी, केवलराम बागडेजी, आनंदराव अंबादेजी, आमचे या ठी संस्थेचे अध्यक्ष अशोकजी बहादुरे, प्रवीण चौरेजी, सीमाताई पंडितजी, शेंडेजी, आकाशजी बहादुरे, मेघाताई डोंगरे या सर्व यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम संपन्न होतो. मी या निमित्ताने आज तुम्हाला आपल्याला सर्वांना स्वतंत्र दिन दिनाच्या निमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभ शुभेच्छा मी या ठिकाणी हे शुभेच्छा देतो. आणि ज्या वीर शहीदांच्या शहीदांच्या प्राणच्या प्राणाच्या बलिदानातून आपण या स्वतंत्र जगतो आहे त्या सर्व वीर बलिदानाच्या
अच्छा ठीक है, आप छावनी से वहाँ से निकलोगे तो
समोर मी नतमस्तक होतो, त्यांना
हाँ ठीक है ठीक है, मैं तो बता के तरफ पीछे।
त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि स्वतंत्र दिनाच्या निमित्त ज्या आपल्या सर्व मान्यवरांनी जे विषय ठेवला, मग तो देशाची अखंडता असो, मग तो समाजामध्ये समाज समाजामध्ये एक एकताचा प्रश्न असो, या सर्व विषयाला धरून आपण सर्व समोर जावा आणि देशाची अखंडता टिकवण्यासाठी या स्वतंत्र दिनाच्या निमित्त आपण या ठिकाणी आपण प्रण प्रण घ्यावा.
हाँ हाँ
आणि या निमित्ताने आपल्या सर्वांना मी पुनश्च सर्व नागरिकांना हार्दिक शुभकामना देतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो.
स्वतंत्र दिनानिमित्ताने आपल्या समता अनाथ सेवा मंडळ बहुउद्देशीय मंडळ इथं उपस्थित भारतीय जनता पार्टी नागपूर शहराचे अनुसूचित जाती मोर्चा शहर अध्यक्ष उपस्थित झाले. त्याचप्रमाणे आमचे महामंत्री शंकरभाऊ मेश्राम, उत्तर उत्तर झोपडपट्टी मोर्चाचे अध्यक्ष केवलजी बागडे, नागपूर शहर मा उपाध्यक्ष आमचे आनंदजी अंबादे, त्याचप्रमाणे महामंत्री आमचेवाले
वंदे वंदे नगर चौक.
आकाशजी फकीरडे आणि बाकी सगळे अतिथीगणाचा मी आभार व्यक्त करतो इथं आले.
हो सर, आले मी बाहेर.
पण मला एक गोष्ट तुम्हाला म्हणायची आहे, आपण हाच विचार करतो की आपण स्वतंत्र झालो, अंग्रेजांना आपल्यावर राज्य केलं आणि मग त्यानंतर आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झालो, स्वतंत्र भारताची एक स्थापना झाली. मग सव्वीस जानेवारीला आपलं संविधान अंमलात आलं, मग सव्वीस जानेवारी आपण साजरा करतो. पण आपण कधी हा विचार केला का की आपण जे अंग्रेज जे अंग्रेज त्याचा देश आपल्या महाराष्ट्राहून लहान आहे आणि ते लोक येऊन आपल्या भारतामध्ये येऊन आपल्याला गुलाम बनवतात, हे केवढी मोठी गोष्ट आहे. पण का झालो आपण? आपला अखंड एवढा मोठा भारत होता, आपला भारत देश आहे आणि एक मुठ्ठीभर माणसांना आपल्याला गुलाम बनवलं आणि त्यांना आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं. याचं कारण काय आहे याचा विचार आपण कधी केला का? नाही केला. कारण त्या टायमाला आपण विभागले होतो. प्रत्येक राजा आपला आपला एक आप, आप प्रत्येक राजा आपला एक आपलं राज्य छोटं मोठं चालवत होतं. यासाठी शिवाजी महाराज महाराजांना माहीत होते की बा हे अंग्रेज आणि पुर् पुर्तगालीज, डच हे आपल्या भारतात येणारच आहे, म्हणून त्यांनी अगोदरच पूर्ण बांधणूक केली होती आपल्या महाराष्ट्रामध्ये. मी महाराष्ट्राची गोष्ट करतो की जसं सिंधुदुर्ग किल्ला झाला, बाकीचे किल्ले झाले जे समुद्राकाठावर आहे, पण आपले ज्या भारत देशातले जे अगोदरचे राज्य होते, मुघलचं राज्य झालं, मुघल येऊन गेले, अहमदशाह अब्दालीपासून, गजनीपासून, अकबरपासून सगळ्यांनी आपल्यावर राज्य केलं. पण यासाठीच आपल्यावर ते राज्य कर करण्यात आलं, कारण आपण एका मुठीनं राहत नव्हतो, सगळे आपण विरखुलले होतो, एकमेकाचे दुश्मन होतो. तर अंग्रेजांना हेच पाहिलं की बा हे तर मार विखडलेले आहात काऊन नाही आहे, तर त्याचं हेच एक कारण होतं की फूट डालोवर शासन कर, दोघांमध्ये लढवायचं, दोघं अलग झाले, मग दोघांमधून अलग झाल्याच्या नंतर एका एकाले आपण सांभाळू शकतो, एका एकाले आपण पराजित करू शकतो. याप्रमाणे आपल्यावर ते पूर्ण भारत देशामध्ये त्यानं शासन केलं. पण माझं हेच विनंती आहे की बा आता तरी आपण एका याच्यानं एका मुठीनं राहिलो पाहिजे, बस हेच तुमच्याशी विनंती आहे. बस मी हे बोलून माझं आभार प्रदर्शन संपन्न करतो. जय भीम, जय.